शहरात अवैध धंद्यांवरून सुरू असलेल्या दहशतीने बुधवारी दिनांक 19ला कळस गाठला. रंगपंचमीच्या रात्री Nashik पुणे महामार्गावरील आंबेडकरवाडीमध्ये वर्चस्व वादातून सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष मन्ना उर्फ उमेश जाधव व त्यांचा सख्खा भाऊ प्रशांत यांची क्रूर हत्या करण्यात आली. उपनगर परिसरातील भांग आणि गांजा विक्रीच्या व्यवसायाची पोलिसांना खबर दिल्याच्या संशयावरून हे हत्याकांड झाल्याचे फिर्यादीत म्हटले. या प्रकरणी जाधव बंधू यांचे मामा विनोद पवार यांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी संभाजीनगर रोडवरील डाळिंब मार्केटमधून सचिन विष्णू रेडेकर, अनिल रेडेकर, सागर गरड, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे, सर्व राहणार आंबेडकरवाडी यांना रात्री उशिरा अटक केली आहे. 24 फेब्रुवारी 2025ला आंबेडकरवाडीतील भांगेच्या गोळ्यांचा अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त करून दीपक वाघ, सागर गरड यांना अटक केली होती. ही टीप मन्ना आणि प्रशांतनेच दिल्याचा गरडला संशय होता. तर दुसरीकडे मन्नाचे निवडणुकीच्या तयारीत विविध उपक्रम राबविताना प्रस्थ वाढत होते. मन्नाने खंडणी मागितल्याची तक्रार गरडनेही केली होती. अशा वर्चस्ववादातून दोन्ही भावांचा जीव गेला.
काल दिनांक 19/3/25 रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर ह्या पाच गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा 1 युनिट, गुन्हे शाखा 2 युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट 1च्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये सागर गरड, त्यानंतर अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे 5 जणांना आम्ही डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्याकडे देत आहोत.